श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र महिना मानला जातो आणि श्रावण सोमवारचे या महिन्यात विशेष धार्मिक महत्त्व असते. येत्या अठ्ठावीस जुलैला आपण पहिला श्रावण सोमवार जो आहे तर तो साजरा केलेला आहे आणि आता आपल्याला दुसरा श्रावण सोमवार जो आहे तर तो साजरा करायचा आहे. तो असणार आहे चार ऑगस्टला. या दिवशी आपण भगवान शंकरांची पूजा, प्रार्थना, अर्चना, उपवास करत असतो आणि मंत्र जप करत असतो आणि हे करणं अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. श्रावण महिन्यातील सोमवारचे व्रत केल्याने आपले शारीरिक आणि मानसिक शुद्धीकरण देखील होत असते. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारचे एक विशेष महत्त्व असते आणि प्रत्येक सोमवारी आपण शिवलिंगावरती वेगवेगळ्या प्रकारचे धान्य जे आहे तर ते अर्पण करत असतो. त्यामध्ये पहिल्या श्रावण सोमवारी जे धान्य आपण अर्पण करत असतो ते म्हणजे असतात तांदूळ. त्यानंतर दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला जी शिवामूठ अर्पण करायची असते तर ती असते तिळाची. मग तुम्ही इथे काळे तीळ किंवा पांढरे तीळ कोणतेही शिवामूठ तुम्ही अर्पण करू शकता. श्रावण महिन्यामध्ये सर्वत्र आपल्याला भक्तिमय वातावरण पाहायला मिळते. महादेवांच्या मंदिरात मोठी गर्दी जमते. महा श्रावणातील सोमवार हा शंकराला अत्यंत प्रिय असा दिवस मानला जातो. या दिवशी शंकराची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रावण सोमवारी शिवपूजा करण्याची एक शास्त्रोक्त पद्धत सुद्धा आपल्याकडे आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे. आपल्याला श्रावण सोमवारी आपल्याला शिवमंदिरातून ही एक वस्तू जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये पैसा येईल, कर्ज फिटेल, घराची, पतीची, मुलांची खूप भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्रे परिधान करावे. पूजेच्या आसनावर बसून आज म्हणजेच श्रावण सोमवारी हे व्रत आपण करत आहोत हे मनोभावे शंकरांना प्रार्थना करून सांगावे. या व्रतामुळे माझ्या कुटुंबाला सुख, समृद्धी, शांती मिळू दे अशी प्रार्थना करावी. त्यानंतर दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो. तुमच्या आजूबाजूला जर कुठे भगवान शिवशंकरांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. त्यामध्ये तुम्ही घरामध्ये द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रांचं पठण करू शकता. शिवमहिमा स्तोत्र, शिवस्तुती, त्याचबरोबर घरामध्ये तुम्ही या दिवशी दारिद्र्यदहन शिवस्तोत्रमचं पठण जे आहे तर ते करू शकता. या सर्व स्तोत्रांचं पठण केल्यामुळे काय होतं तर आपल्या घरातील सर्व वातावरण जे आहे तर ते पवित्र होतं. घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीमध्ये आपल्याला अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. बघा, आपण ज्या वेळेस महादेवांची पूजा प्रार्थना करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये ज्या वेळेस एखादा दोष तयार होत असतो तर तो दोष दूर करण्याची ताकद ही महादेवांमध्ये असते. या पृथ्वीवरील असा एक पण व्यक्ती नसेल की तो महादेवांची पूजा करत नसेल. भूत, प्रेत, पिशाच, बाधा, त्याचबरोबर जीवजंतू, झाडे झुडपे हे सर्वच महादेवांची पूजा प्रार्थना करतात आणि म्हणूनच आपण त्यांना पशुपतीनाथ या नावाने ओळखत असतो. तर महादेवांची पूजा केल्यामुळे त्यांची कृपादृष्टी ही सदैव आपल्या घरावरती, आपल्या मुलाबाळांवरती राहत असते. आणि श्रावण महिन्यात केलेली पूजा ही कधीच वाया जात नाही हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे पूजा करण्याचा प्रयत्न करत चला, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्हाला काहीच करणं शक्य नाही आहे, तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकत नाही, तर घरामध्येच आपल्या शिवलिंग असतं तर ते शिवलिंग तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करत करत तुम्हाला पाण्याने भगवान शिवशंकरांवरती अभिषेक करायचा आहे. कोणत्याही प्रकारचे वेगळे स्तोत्र आणि मंत्र म्हणण्याची तुम्हाला गरज नाही. त्यानंतर हे पाणी घरातील प्रत्येक व्यक्तीला पिण्यासाठी द्या, घरामध्ये शिंपडा. बघा तुम्हाला किती पॉझिटिव्ह एनर्जी या सर्व गोष्टीतून बघताना दिसून येईल. त्याचबरोबर तुम्ही एक वेळेस उपवास नाही केला तरीही चालेल, पण हे जे काही प्रभावी उपाय, प्रभावी सेवा असतात या नक्की तुम्ही करत चला, नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पाहूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. तर आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो आणि तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला येत नाही. त्याचबरोबर खूप शारीरिक, मानसिक, सांसारिक अडचणी ह्या आपल्या जीवनामध्ये सतत येत असतात. संपूर्ण जीवन हे आपल्या कष्टामध्येच चाललेलं असतं. सुख हे काय असतं हे आपल्याला माहीतच नाही आहे. घरामध्ये एखादा व्यक्ती असतो तो सतत आजारी पडत असतो किंवा मग काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव हा तुम्हाला जाणवत असेल किंवा असं वाटत असेल की मी कोणतंही काम हातामध्ये घेते तर त्या कामामध्ये मला यशच मिळत नाही. ज्या ठिकाणी आपल्याला पाच रुपये खर्च करायचे असतात त्या ठिकाणी हजार रुपये आपले खर्च होऊन जातात. म्हणजेच काय तर लक्ष्मी ही आपल्या हातामध्ये स्थिर नसते. अशा ह्या ज्या काही आपल्या अनेक समस्या असतात, अनेक दुःख असतात, अनेक संकट असतात, तर त्यामधनं ज्यावेळेस आपल्याला बाहेर पडायचं असतं तर त्यासाठीच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी घरात आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहावा, आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती व्हावी, जर कोणती शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा पितृदोष, ग्रहदोष तुमच्या कुंडलीमध्ये तयार झालेले असेल तर ते सर्व ग्रह शांत व्हावे, आपल्याला शुभ परिणाम द्यावा, यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. आता हा उपाय कसा करायचा आहे यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात प्रथम तुमच्या जागेवरती बसूनच तुम्हाला महादेवांचं स्मरण करायचं आहे. भगवान विष्णू, देवी लक्ष्मीचं देखील या दिवशी स्मरण करायचं. त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तुम्हाला काळे तीळ आणि गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे. आंघोळ करत असताना सुद्धा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा किंवा मग हा जो मंत्र मी तुम्हाला सांगत आहे त्याचंही पठण करा करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आहे मंत्र. गंगेच यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु या मंत्राचं सुद्धा तुम्ही आंघोळ करत असताना पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची घरातील जी काही देवपूजा असेल ना तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. नंतर एक शुद्ध पिण्याचं पाणी एका तांब्यामध्ये तुम्हाला भरायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती जे काही साहित्य तुमच्याकडे असेल तर ते सर्व साहित्य घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. या दिवशी तिळाची शिवामूठ असणार आहे, त्यामुळे तीळ हे आवर्जून घेऊन जायचे आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर संपूर्ण शिवामूठ अर्पण करायचे आहे. महादेवांचं व्यवस्थितपणे पूजन करून घ्यायचं आहे. हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला शिवमंदिरामध्येच करायचा आहे हे लक्षात ठेवा. ब त्याचबरोबर तुम्हाला पाच बेलपत्र जे आहे तर ती सुद्धा तुम्हाला लागणार आहे. पाच बेलपत्र जे आपण घेतलेले आहे त्यामध्ये जे बेलपत्राला तीन पानं असतात तर ती स्वच्छ असावी, कुठेही खराब झालेली, तुटलेली फुटलेली अशी अजिबात नको, हे लक्षात ठेवा. आता जे पहिलं बेलपत्राचं पान असणार आहे मधलं, तर त्या मधल्या बेलपत्राच्या पानाला तुम्हाला पिवळं चंदन लावायचं आहे आणि जे कडेचे दोन पान आहे तर त्याला तुम्हाला लाल चंदन जे आहे तर ते लावायचं आहे. असं पाचही पानांना तुम्हाला पिवळं चंदन आणि लाल चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पानं तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि हे जे पान आहे तर ती तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना तुम्हाला एक एक पान अर्पण करायचं आहे. सर्वात पहिलं पान अर्पण करत असताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा, तुमची इच्छा परत व्यक्त करायची आणि पान अर्पण करायचं. अर्पण करत असताना गुळगुळीत जो भाग असतो तर तो शिवलिंगावरती करायचा आणि पानाच्या मागचा जो भाग असतो तर तो वरती करायचा. अशा पद्धतीने पान अर्पण करायचं आहे. असे पाचही पानं अर्पण झाले की त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एकदा दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे. आणि हे शिवस्तोत्रम जे आहे तर ते तुम्हाला जर माहीत नसेल कशा पद्धतीने म्हणायचं तर तुम्ही गुगलवरती सर्च करा, याची पी डी एफ तुमच्यासमोर येऊन जाईल. अगदी दोन मिनिटाची सेवा आहे, लगेच होऊन जाईल. आणि महादेवांना प्रार्थना करा की माझे काही नोकरीमध्ये समस्या आहेत, अडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहेत, तर ते सर्व दूर करा अशी प्रार्थना करायची. आणि वरचं जे पान आहे एक नंबरचं तर ते तुम्हाला उचलायचं आहे एक पान. ते पान महादेवांना सांगायचं आहे की तुमच्या आशीर्वादास्वरूप मी माझ्या घरी हे पान घेऊन चाललेलं आहे. माझ तुमची कृपा सदैव माझ्या घरात मुज माझ्या मुलाबाळांवरती सदैव अखंड असू द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. ते पान घरी घेऊन यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण पान घरी आणणार आहोत त्यावेळेस जे आपण अभिषेक केलेला आहे अभिषेकचं पाणीसुद्धा आपल्याला थोडंसं घरी घेऊन यायचं आहे आणि घरामध्ये ते पाणी संपूर्ण शिंपडायचं आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये हे जे पान आहे तर ते व्यवस्थितपणे बांधायचं आहे आणि तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. तुमचा गल्ला असेल, तुमची तिजोरी असेल किंवा मग तुमच्या एखादं छोटंसं दुकान आहे व्यापाराचं, व्यवसायाचं, तर त्या दुकानाच्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हे पान जे आहे तर ते ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघताना मिळेल. तर असा हा उपाय नक्की करा, फायदा होईल. आणि जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला हा उपाय दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी तुम्ही कधीही करू शकता. श्रावण सोमवारी ज्या दिवशी तुम्हाला टाईम भेटेल त्या वेळेमध्ये करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुतक पिरियड्स असेल तर चुकूनही हा उपाय तुम्हाला करायचा नाही आहे. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.